हे बघा, इथे शिमला मिरची आहे.
नवीन व्हरायटीची सिमला मिरची आहे, आपल्याकडे केली जात नाही.
नवीन व्हरायटी.
नवीन व्हरायटी आली त्याच्यामध्ये. इथे मिरच्या आहे सगळीकडे. पुढे अजून दुसऱ्या व्हरायटीची झेंडूची फुलं आहे. तिकडून पण अं, काही फुलं आहे अजून, ते व्हाईट व्हाईट, ते आम्हाला माहित नाही.
हा मला.
मिरचीची तलवार ह्या मिरचीचं नाव आहे.
त्यानंतर तुम्ही बघू शकता ही फुलं किती छान आहे.
या साईडला ऊस कांदे घे ना. या साईडला ऊस कांदे त्यांच्या क- अनेक प्रकारचे.
शेवंतीची फुलं. नाही, व्हाईट व्हाईट झेंडू आहे.
शेवंतीचे झेंडू. पुढं भेंडी आहे का? भेंडी आहे.
जी काय आम्हाला अजिबात आवडत नाही. जास्त पुढे जाऊ नका.
नाही. एवढी छान आहे आणि ते हाय गाईज,
आम्ही आलेलो आहोत कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे.
आम्ही आलेलो आहोत कृषी केंद्र बारामतीला.
खूप सारं बघण्यासारखं आहे. गंगूबाई नाही, चला आपण पुढे बघू.
झालाय आणि आता संध्याकाळचं बॉन फायर असं एक उपक्रम म्हणजे ऍक्टिव्हिटी आहे आपल्या गावरान भाषेत शेकोटी, तर अ, ती होणार आहे.
शेकोटी, शेकोटी ना.
हा मॅडम, मी कॅमेऱ्यात पाहिलं तेव्हा मला कळलं. आता जाऊ आपण तिकडे, चला. हे इथला परिसर बॉन फायर वगैरे मी.
पाहिले, लावण्या पाहिल्या, तशा प्रत्येक कॉलेजमध्ये काही मुली असतात ज्यांच्याकडे या कला गुण असतातच. तर ज्यांना कोणाला सिंगिंग वगैरे करता येतं त्यांनी पुढे या.
डान्स करायचंय, गाणं बोलायचंय, डान्स करायचंय, गाणं बोलायचंय, डान्स करायचंय, गाणं बोलायचंय, डान्स करा.
वरून आहे का? बा, इथं झाला का माझं लावून देतो दोन वाजतो, त्याच्यानंतर ह्या दोघींचा आणि मग स्नेहल.
मंडळी, आपलं सिक्रेट टॅलेंट बद्दल चालू आहे, तुम्हाला नाही सांगणार. फायनली मंडळी, आम्ही निघतोय आता आमच्या आमच्या घरी. हे हे काही नाही, हे आमचा फीडबॅक फॉर्म होता, कसं वाटलं काय वाटलं. दी तिला इथून पायच निघत नाहीये, त्याच्यामुळे ती त्याच्यामुळे ती दबक्या पावलांनी चालते.
आई गं. आणि या बिचाऱ्या मुली खूपच दुःखात रडत रडत खाली जात आहेत. एक एक अश्रू महत्वाचा असतो पुरींनो. नीलम दीदी नको रडू का. गुड मॉर्निंग पब्लिक. तर आज आले आम्ही स्पेशल फोटो काढण्यासाठी. इथलं परिसर वगैरे इतका मस्त आहे ना की अं, मन रमून गेलंय.
नाही, ते वेगवेगळ्या देशातनं हायर केलेली लोकं असतात, पाकिस्तानमधनं येत नाहीत, ते पॉलिटिक्स आहे. सगळा पाकिस्तान टेररिस्ट नाही आहेत, ती माणसं पण आहेत. आहेत की नाहीत? चायना जे करतोय आत्ता जगात ते आपल्या देशातल्या लोकांना सर्व्हायवलसाठी करतोय. आपला देश काय करतोय का आपल्या लोकांसाठी? तुम्ही त्याला हे करता, चायना दुश्मन हे करू, हे चायना हे चायना ते, जे काय करतोय तो देश त्याच्या वाढत्या पॉप्युलेशनला सांभाळायला करतोय. आणि ती जसं म्हणती तसं त्यांनी आपल्यासारखी जंगलं तोडली नाही. शहरांमध्ये त्यांनी ऑक्सिजन गार्डन्स बनवलेत. एकेकाळी दिल्लीच्या पुढची जगातली टॉप सहा पोल्युटेड सिटीज ह्या चायनामध्ये होत्या, आता एक सुद्धा नाही. एका वर्षात त्यांनी पोल्युशन खाली आणलं. आपण काय केलं, दिल्लीमध्ये मुंबई पुण्याची भर घातली. त्यामुळे मला एवढं सांगायचंय, फिरा. आणि शेवटचा विषय घेते, कारण मी जपानवरनं एक वर्षांनी परत आले होते आणि मी माझ्या एका फॅमिली मेंबरला भेटायला गेले आणि मला भेटायचं होतं, खूप वर्षांनी मी फॅमिली मेंबरला भेटले नव्हते. मला बघितल्या बघितल्या त्या फॅमिली मेंबरचा पहिला शब्द तोंडातनं बाहेर पडला की एवढी जाड झालीस, तू ठीक आहेस का, वर्ष कसं होतं, कशाची गरज लागली का, किती काळी झालीस ग तू. मला नाही म्हणाले, पण आपला पहिला शब्द असतो ना, जरा डाएट वाईटवरती जा ना. बोरिंग झालं ना, तिला माहिती, मी तिला विचार. एनिवे, काल सायकॉलॉजीचं तुम्ही बघितलं, छोट्या छोट्या गोष्टींच्या खूप खूप इफेक्ट आपल्यावर होतो. माझी सर्वात मोठी सपोर्ट सिस्टीम ह्या माझ्या मैत्रिणी आहेत.
आणि त्या मैत्रिणीच्या ह्याच्यात सुद्धा कम्पॅरिझन नसतं. आम्ही गॉसिप तर अजिबातच करत नाही आणि सास बहू सिरियलमध्ये काय चाललंय ते तर आम्हाला अजिबात माहीत नाही. आमचे विषय हे देशाबद्दल असतात, पॉलिटिक्सबद्दल असतात, डेव्हलपमेंटबद्दल असतात. कंटिन्युअस आमचं बोलणं त्याच्याबद्दल असतं, आमच्या आयुष्यात काय चाललंय, तुला काय सपोर्ट पाहिजे. दरवेळेस पहिला मेसेज जेव्हा व्हॉट्सॲपवर येतो तेव्हा हाय हॅलो नाही म्हणत आम्ही, how are you feeling today, माझी गरज आहे का? फेमिनिझम अंधारेताई ज्या म्हणाल्या त्यांचं फेमिनिझम वेगळं आहे, माझा फेमिनिझमचा विचार आहे इक्वल ऑपॉर्च्युनिटीज. मी काय म्हणत नाही महिला श्रेष्ठ आहे, मी नाही म्हणत की पुरुष श्रेष्ठ आहेत. इक्वल ऑपॉर्च्युनिटीज हे माझं फेमिनिझम आहे. त्यामुळे मैत्रिणींनो, आयुष्यात आत्तापर्यंत माझं नोटीस केलेलं आहे, ही बाई किंवा मुलगी ही सर्वात मोठी शत्रू मुलीचीच असते, असते की नाही? जेलसी, कंपॅरिझन, आपण येस येस म्हणतो पण आपल्यात सुद्धा किती आहे, बघून जातो ना, आज काय घातलंयस का असं. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी ह्या मनावर खूप हे करतात. आपली पूर्वीची जनरेशन वेगळी होती, त्यांच्यात सहनशक्ती शक्ती जास्त होती. पण काल मा-, तुम्ही बघितलं सायकॉलॉजिस्ट काय म्हणाले, दाबून ठेवू नका, बोला. म्हणाली असेल जाड झा-, हो जाड दिसतेस, हो मी आनंदी आहे, सुखी आहे, त्यामुळे मला खावंच वाटतं, जाड झाले, थोड्या वेळाने परत खाली येईल, तुझं काय जातंय, बरोबर?
सगळ्यात छान लढलेला मुलगा, अंगामध्ये इतके छर्रे, इतका रक्ताबंबाळ झालेला पोरगा, खालून त्याचे सगळे वरिष्ठ म्हणत होते, विक्रम नीचे आ जाओ, थोडा मलमपट्टी करेंगे, थोडंसं औषध घ्या आणि मग परत लढायला जा. ते म्हणतात, सर मरणाचा सुद्धा मी खात्मा करीन, पण आता मी येणार नाही, कारण दिल मांगे मोर, माझ्या देशाचं संरक्षण हे सर्वात महत्वाचं आहे.